नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Dnyandeep Swadhyayमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण इयत्ता सहावी विषय आहे सामान्य विज्ञान, प्रकरण क्रमांक पहिले नैसर्गिक संसाधने हवा पाणी आणि जमीन या पाठाखालील स्वाध्याय घेणार आहोत. चला तर मग विद्यार्थी मित्रांनो, स्वाध्यायास सुरुवात करूयात. या पाठाखालील स्वाध्यायातील प्रश्न पहिला आहे, रिकाम्या जागी योग्य शब्द भरा. पहिली रिकामी जागा आहे, ओझोन वायूचा थर सूर्यापासून पृथ्वीवर येणारी अतिनील किरणे शोषून घेतो. ओझोन वायूचा थर सूर्यापासून पृथ्वीवर येणारी अतिनील किरणे शोषून घेतो. पृथ्वीवर गोड्या पाण्याचा एकूण शून्य पॉईंट तीन टक्के साठा उपलब्ध आहे. मृदेमध्ये जैविक व अजैविक घटकांचे अस्तित्व असते. प्रश्न दुसरा, असे का म्हणतात? उपप्रश्न, ओझोन थर पृथ्वीचे संरक्षण कवच आहे. उत्तर, वातावरणाच्या स्थितांबर या थराच्या खालच्या भागात ओझोन वायूचा थर आढळतो. सूर्यापासून येणारी अतिनील किरणे सजीवांसाठी हानिकारक असतात. ही अतिनील किरणे ओझोन वायूचा थर शोषून घेतो, त्यामुळे पृथ्वीवरील सजीवांचे संरक्षण होते. प्रश्न दुसरा, असे का म्हणतात? यातील उपप्रश्न दुसरा आहे, पाणी हे जीवन आहे. उत्तर, पाण्याशिवाय या पृथ्वीवर कोणताही सजीव जगू शकत नाही. प्राण्यांमधील रक्त, वनस्पतींमध्ये असणारी रसद्रव्ये यामध्ये देखील पाण्याचे प्रमाण सर्वाधिक असते. कोणत्याही सजीवाला पाण्याशिवाय जीवनात राहणे शक्य नाही, म्हणून पाण्याला जीवन असे म्हणतात. उपप्रश्न तिसरा, समुद्राचे पाणी पिण्यायोग्य नसले तरी उपयुक्त आहे. उत्तर, कारण समुद्रातील पाण्याचे बाष्पीभवन झाल्यामुळे पाऊस पडतो. मासेमारी, हवामान, पाऊस तसेच संपूर्ण ऋतुचक्र हे समुद्रावरच अवलंबून असते. समुद्राच्या पाण्यात अनेक जलचर असतात. यांपैकी काही मासे, शिंपले यांसारख्या जलचरांचा उपयोग माणूस अन्न म्हणून करतो. समुद्रकिनाऱ्यावर राहणाऱ्या लोकांचे मासेमारी हे उपजीविकेचे साधन आहे. मीठ, आयोडीन आणि इतर काही खनिजेही समुद्राच्या पाण्यापासून मिळवली जातात. समुद्रातूनच जलवाहतूक केली जाते. आज समुद्राच्या पाण्यापासून पिण्यायोग्य पाणी बनवण्याचे तंत्रज्ञान विकसित झाले आहे. म्हणून समुद्राचे पाणी पिण्यायोग्य नसले तरी उपयुक्त आहे.
विद्यार्थी मित्रांनो, उत्तरं हे समजून घेत जा. पाठांतरापेक्षा समजून गेलेली घेतलेली उत्तरं खूप चांगल्या प्रकारे लक्षात बसतात. प्रश्न तिसरा आहे, काय होईल ते सांगा. उपप्रश्न आहे, मृदेतील सूक्ष्मजीव नष्ट झाले. उत्तर, मृत वनस्पती आणि प्राणी यांच्या अवशेषांचे विघटन मृदेतील सूक्ष्मजीव करीत असतात. तसेच काही सूक्ष्मजीवांमुळे खडकाचा अपक्षय होतो. जर मृदेतील सारे सूक्ष्मजीव नष्ट झाले तर विघटन आणि अपक्षयन या दोन्ही प्रक्रिया थांबतील. सूक्ष्मजीव नष्ट झाल्याने त्यापासून तयार होणारी कृथित मृदा तयार होणार नाही. उपप्रश्न दुसरा, तुमच्या परिसरात वाहने व कारखान्यांची संख्या वाढली. उत्तर, वाहने तसेच कारखाने यांमध्ये जीवाश्म इंधनाचा वापर केला जातो. ही जीवाश्म इंधने जाळल्याने त्यातून हवेत घातक घटक सोडले जातात. Nitrogen, carbon dioxide, sulphur dioxide, carbon monoxide यांसारख्या विषारी वायूंमुळे पर्यावरणात आणि मानवी आरोग्यावर विपरीत परिणाम घडून येतो. कारखान्यातून आणि वाहनांतून बाहेर पडणारा धूर थेट वातावरणातील हवेत मिसळतो. त्यामुळे हवेतील घटकांचा समतोल बिघडतो. यालाच वायू प्रदूषण असे म्हणतात. वाहने आणि कारखान्यांची संख्या वाढल्याने परिसरातील वायू प्रदूषणामध्ये वाढ होईल. उपप्रश्न दुसरा. उपप्रश्न तिसरा, पिण्याच्या पाण्याचा संपूर्ण साठा संपला. उत्तर, पाण्याशिवाय या पृथ्वीवर कोणताही सजीव जगू शकत नाही. पाण्यांमधील रक्त, वनस्पतीमध्ये असणारी रसद्रव्ये यांमध्ये देखील पाण्याचे प्रमाण सर्वाधिक असते. कोणत्याही सजीवाला पाण्याशिवाय जीवनात राहणे शक्य नाही. म्हणून पाण्याला जीवन असे म्हणतात. पृथ्वीवरील पाण्याचा साठा संपला तर पृथ्वीवरील सजीवसृष्टीचे अस्तित्व संपुष्टात येईल. प्रश्न चौथा, सांगा मी कोणाशी जोडी लावू? थोडक्यात आपल्याला इथे जोड्या लावायच्या आहेत. अ गट आणि ब गट दिलेला आहे. तर अगोदर आपण अ गटामध्ये काय दिलं आहे पाहूया. कार्बन डायऑक्साईड, ऑक्सिजन, बाष्प आणि सूक्ष्मजीव. ब गटामध्ये दिलेला आहे मृदेची निर्मिती, पाऊस, वनस्पती व अन्न निर्मिती आणि ज्वलन. तर कार्बन डायऑक्साईड वनस्पती व अन्न निर्मिती, ऑक्सिजन ज्वलन, बाष्प पाऊस, सूक्ष्मजीव मृदेची निर्मिती.
प्रश्न पाचवा, नावे लिहा. अ. जीवावरणाचे भाग वनस्पती आणि प्राणी. मृदेची जैविक घटक सूक्ष्मजीव, उंदीर, कीटक आणि घुशी. जीवाश्म इंधन पेट्रोल, डिझेल आणि रॉकेल. हवेतील निष्क्रिय वायू आर्गॉन, हेलियम, झेनॉन आणि निऑन. ओझोनच्या थरास घटक असणारे वायू क्लोरोफ्लोरोकार्बन आणि टेट्राक्लोराईड. प्रश्न सहावा, खालील विधाने चूक की बरोबर ते सांगा. उपप्रश्न, जमीन आणि मृदा एकच असते. चूक आहे हे उत्तर. जमिनीखाली असणाऱ्या पाण्याच्या साठ्याला भूजल म्हणतात. बरोबर. मृदेचा पंचवीस सेमी जाडीचा थर तयार होण्यास सुमारे एक हजार वर्ष लागतात. चूक. रेडॉनचा वापर जाहिरातीसाठीच्या दिव्यात करतात. चूक. प्रश्न सातवा, खालील प्रश्नांची उत्तरे तुमच्या शब्दात लिहा. उपप्रश्न, मृदेची निर्मिती कशी होते हे आकृती काढून स्पष्ट करा. तुम्हाला आकृतीमध्ये ते इथे उत्तरामध्ये आकृती दिलेली आहे. तर आता आपण याचे उत्तर पाहूयात. उत्तर, जमिनीवरील मृदेची निर्मिती ही नैसर्गिक प्रक्रियेतून होते. ऊन, वारा व पाऊस यांपासून निर्माण होणाऱ्या उष्णता, थंडी व पाण्यामुळे मूळ खडकांचे तुकडे होतात. त्यापासून खडे, वाळू आणि माती निर्माण होते. या घटकांमध्ये सूक्ष्मजीव, कृमी, कीटक आढळतात. उंदीर, घुशी यांसारखे प्राणी आणि झाडांची मुळे यांमुळे खडकांचा अपक्षय होतो. मृदा निर्मिती होण्याची ही प्रक्रिया मंद गतीने सुरू असते. परिपक्व मृदेचा दोन पॉईंट पाच सेमीचा थर तयार होण्यासाठी सुमारे हजार वर्षे लागतात.
उपप्रश्न दुसरा, पृथ्वीवर सुमारे एकाहत्तर टक्के भाग पाण्याने व्यापलेला असून देखील पाण्याची कमतरता का भासते? उत्तर, पृथ्वीच्या एकूण पृष्ठभागापैकी सुमारे एकाहत्तर टक्के इतका भाग हा पाण्याने व्यापलेला आहे. एकाहत्तर टक्के या एकूण पाण्यापैकी सुमारे सत्त्याण्णव टक्के इतके पाणी हे समुद्रामध्ये सामावलेले आहे. समुद्राच्या पाण्याची क्षारता जास्त असल्याने त्याचा वापर दैनंदिन जीवनात करता येत नाही. दोन पॉईंट सात टक्के इतके पाणी बर्फाच्या स्वरूपात आणि भूगर्भात सामावलेले आहे. फक्त शून्य पॉईंट तीन टक्के इतकेच गोडे पाणी पृथ्वीवर उपलब्ध आहे. त्यामुळे वाढती लोकसंख्या आणि जागतिक तापमानवाढ यामुळे गोड्या पाण्याचे स्रोत अपुरे पडल्याने पाण्याची कमतरता जाणवते. उपप्रश्न तिसरा, हवेतील विविध घटक कोणते? त्यांचे उपयोग लिहा. उत्तर, पृथ्वीभोवती असणाऱ्या वातावरणातील हवेमध्ये नायट्रोजन, ऑक्सिजन, कार्बन डायऑक्साईड इत्यादी वायू, आर्गॉन, हेलियम, निऑन आणि झेनॉन हे निष्क्रिय वायू आणि बाष्प, धूर, धुरके, धुके इत्यादी घटक हवेमध्ये असतात. हवेतील घटकांचा उपयोग. नायट्रोजन सजीवांना आवश्यक प्रथिने मिळण्यास मदत करतो. अमोनिया निर्मितीमध्ये तसेच खाद्यपदार्थ हवाबंद ठेवण्यासाठी उपयोगी असतो. ऑक्सिजन सजीवांना श्वसनासाठी, ज्वलनासाठी उपयोगी आहे. कार्बन डायऑक्साईड वनस्पती अन्न तयार करण्यासाठी वापरतात. अग्निशामक नळकांड्यांमध्ये वापरतात. आर्गॉन विजेच्या बल्बमध्ये वापर करतात. हेलियम कमी तापमान मिळवण्यासाठी तसेच विनापंख्याच्या इंजिनावर चालणाऱ्या विमानामध्ये वापर करण्यात येतो. आणि निऑन जाहिरातीसाठीच्या रस्त्यांवरच्या दिव्यात वापर केला जातो. झेनॉन फोटोग्राफीमध्ये याचा उपयोग केला जातो. तर विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना देखील शेअर करा. खेळा, खा, खूप अभ्यास करा, खूप आनंदी राहा, खूप मस्त राहा. Dnyandeep Swadhyayला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला पुढील.